नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आजचा कांदा बाजारभाव सर्वाधिक कांदा मार्केट रेट मिळाला आहे अमरावती या ठिकाणी चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही KandaMarket आहे यामध्ये नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर सरासरी पंधराशे ते बावीसशे तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या सर्व ठिकाणी आजचा KandaMarket रेट आहे, लेटेस्ट OnionMarketRate. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा महत्त्वाचा KandaMarket रेट. महाराष्ट्रामध्ये कांद्याला सर महत्त्वाचे शहर म्हणले तर अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, ही महत्त्वाची कांदा उत्पादक शहरे आहे. यामध्ये बाजारभाव जर बघितला तर गेल्या काही दिवसापासून पंधरा ते तेवीस चोवीस रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव पाहायला मिळतो. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा उत्पादक शहर साठ टक्के कांदा जवळजवळ एकट्या नाशिक जिल्ह्याचा आहे. यामधील लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, ही महत्त्वाची शहर आहे. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आवक जर बघितली तर सतरा हजार शंभर क्विंटल आवकले, चारशे ते बावीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आजचा सरासरी बाजारभाव आहे. यानंतर लासलगाव दहा हजार पाचशे चाळीस क्विंटल अवकल्ले, सातशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये आहे. सरासरी दर लासलगावमध्ये सात रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर येवला सहा हजार दहा क्विंटल अवकल्ले, सातशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव येवला शहरामध्ये आहे. सरासरी दर येवलामध्ये सात ते अठरा रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांचा विचार जर केला तर सर्वाधिक टॉप मार्केट रेट जो आहे आज अमरावती या ठिकाणी दोनशे चोवीस क्विंटल अवकल्ले, सहाशे ते चोवीसशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावतीमध्ये सर्वाधिक टॉप मार्केट रेट बावीस तेवीस चोवीस रुपये चांगल्या उच्च क्वालिटीचा कांद्याला मिळाला आहे. सोलापूरमध्ये अकरा पाचशे आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे सातशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर KandaMarket रेट. आजचा सोलापूरमधील कांदा बाजारभाव सर्वाधिक टॉप मार्केट रेट बावीसशे तेवीसशे रुपये चांगल्या क्वालिटीचा मार्क मार्केट. यानंतर महत्त्वाचे शहर जे आहे कोल्हापूर बावीसशे, अकोला अठराशे, छत्रपती संभाजीनगर सोळाशे, चंद्रपूर दोन हजार, सोलापूर तेवीसशे, धुळे चौदाशे, जळगाव पंधराशे पंच्याहत्तर, नागपूर सतराशे, अमरावती चोवीसशे, पुणे पिंपरी अठराशे रुपये, पुणे मोशी अठराशे, मंगळवेढा अठराशे, त्याचबरोबर बारामती अठराशे, शेवगाव सोळाशे, शेवगाव, त्याचबरोबर नागपूर अठराशे, येवला चौदाशे ब्याऐंशी, स नाशिक सतराशे, भुसावळ अठराशे रुपये, त्याचबरोबर लासलगाव विंचूर अठराशे तीस, राहुरी वांबोरी अठराशे, चांदवड अठराशे तेहतीस, पिंपळगाव बसवंत बावीसशे बावन्न, पिंपळगाव बसवंत सायखेडा एकोणावीसशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे लेटेस्ट KandaMarket रेट. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास रोजच्या रोज KandaMarket रेट बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून लवकरात लवकर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.